नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. पाच सहा सात आठ शेगावच्या वारीची धरली वाट. पाच सहा सात आठ शेगावच्या वारीची धरली वाट. न गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. नऊ दहा अकरा बारा आनंद सागरात स्नान करा. नऊ दहा अकरा बारा आनंद सागरात स्नान करा. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. तेरा चौदा पंधरा सोळा साऱ्या दिंड्या झाल्या गोळा. तेरा चौदा पंधरा सोळा साऱ्या दिंड्या झाल्या गोळा. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. सतरा अठरा एकोणीस वीस गोमाजी बाबा नागझरीत. सतरा अठरा एकोणीस वीस गोमाजी बाबा नागझरीत. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी शेगावला. धन्यवाद.